थांबा. हां.
नमस्कार, मी Abhilasha Vartak, सामाजिक कार्यकर्ती. खरं तर हा व्हिडिओ स्पेशली मी आपल्या मुख्यमंत्री साहेबांसाठी बनवते, उपमुख्यमंत्री साहेबांसाठी बनवते. एकनाथ शिंदे सर आणि फडणवीस सर, मी तुमच्याकडे हात जोडून ही विनंती करते की गेले 6 महिन्यापासून तुम्हाला भेटण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतोय. म्हणजे मी तर अनेक प्रयत्न केलेत, पण प्रॉब्लेम असा होतोय ना सर की तुमचे जे कार्यकर्ते आहेत ते तिथपर्यंत पोचू देत नाहीत. एक कार्यकर्ता सांगतो की नाही साहेब बिझी आहेत, दुसरा कार्यकर्ता सांगतो की नाही ते ह्या कामाला भेटणार नाही. सर, हे काम छोटं नाही आहे आणि आम्हाला तुमची भेट करायची आहे, आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, आम्हाला आमचे इश्यू सांगायचे आहेत. या सर्व महिलांना तुम्हाला एकनाथ शिंदे साहेब किंवा फडणवीस सरांना भेटायचे की नाही भेटायचे? सर, हा मुद्दा फक्त कोळी महिलांचाच नाही आहे, तर मला माझ्या महिलांसाठीच फाईट नाही करायचं. माझ्यासाठी डोंबिवलीच्या मच्छी विक्रेत्या महिला, माझ्यासाठी वसईच्या मच्छी विक्रेता महिला या समान आहेत आणि या दोघांनाही कसं आपण न्याय मिळवून देऊ शकतो ह्यासाठी कृपया सर, आमची ते इच्छा आहे की आमचे CM sir, आमचे फडणवीस सर ह्यांनी आमच्याबरोबर जेवावं, पण जर ते शक्य नाही आहे, ह्या तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत आणि ह्या बहिणींना तुम्ही फक्त 15 मिनिटं द्या सर, फक्त 15 मिनिटं, आणि आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे. 6 महिने झाले, 7 महिने झाले, तुम्हाला भेटू देत नाही सर. आता जर अजून 15-20 दिवसात तुम्ही आम्हाला नाही भेटला तर आमच्याकडे पर्याय उरणार नाही, आम्हाला मंत्रालयाच्या बाहेर बसावं लागेल सर. कारण की असं होतंय ना की आमचा निरोप तुमच्यापर्यंत कदाचित पोचत पण नसेल. असं होऊ शकतं की बाबा माझ्या महिलांना तुम्हाला भेटायचंय, मी अनेक मेसेज देते आणि ज्या दिवशी मी तुम्हाला भेटेल तेव्हा मी तुम्हाला सांगेल की मी ह्या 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 व्यक्तींना रिक्वेस्ट केलेली, मी मेल देखील केलेला की सर एकदा भेटा प्लीज. कालच मी धर्मवीर पिक्चर बघून आली आणि आज मला असं वाटते की खरंच साहेब जर जिवंत असते तर मग ही आनंद दिघे साहेब जर जिवंत असते तर आम्हाला ठाण्याला जाऊन भेटायला इतका उशीर लागला नसता. खरं लागला असता का? आपण गेलो असतो आणि साहेबांना भेटलो असतो. एकनाथ शिंदे साहेब प्लीज, या बहिणींना तुम्हाला भेटायचंय, फडणवीस सर तुम्हाला भेटायचंय, फक्त तुमचे 10 मिनिटं द्या प्लीज, 10 मिनिटं द्या तुमचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.